प्रश्न आहे, गुलाबी क्रांती कोणत्या उत्पादनाशी संबंधित क्रांती आहे? गुलाबी क्रांती कोणत्या उत्पादनाशी संबंधित क्रांती आहे? पर्याय ए कोळंबी उत्पादन, बी झिंगे उत्पादन, सी मसाले उत्पादन आणि डी कोको उत्पादन. गुलाबी क्रांती कोणत्या उत्पादनाशी संबंधित क्रांती आहे? आणि बरोबर पर्याय आहे पर्याय बी झिंगे उत्पादन. प्रश्न आहे, ब्राऊन क्रांती कोणत्या उत्पादनाशी संबंधित क्रांती आहे? ब्राऊन क्रांती कोणत्या उत्पादनाशी संबंधित क्रांती आहे? पर्याय ए मसाले उत्पादन, बी खत उत्पादन, सी कोको उत्पादन आणि डी खनिज तेल उत्पादन. ब्राऊन क्रांती कोणत्या उत्पादनाशी संबंधित क्रांती आहे? आणि बरोबर पर्याय आहे पर्याय ए मसाले उत्पादन. प्रश्न आहे, भुरी क्रांती कोणत्या उत्पादनाशी संबंधित क्रांती आहे? भुरी क्रांती कोणत्या उत्पादनाशी संबंधित क्रांती आहे? पर्याय ए कोको उत्पादन, बी खत उत्पादन, सी मसाले उत्पादन आणि डी मासे उत्पादन. भुरी क्रांती कोणत्या उत्पादनाशी संबंधित क्रांती आहे? आणि बरोबर पर्याय आहे बी खत उत्पादन. प्रश्न आहे, कृष्ण क्रांती कोणत्या उत्पादनाशी संबंधित क्रांती आहे? कृष्ण क्रांती कोणत्या उत्पादनाशी संबंधित क्रांती आहे? पर्याय ए खनिज तेल उत्पादन, बी रेशीम उत्पादन, सी नद्या जोड प्रकल्प आणि डी कोको उत्पादन. कृष्ण क्रांती कोणत्या उत्पादनाशी संबंधित क्रांती आहे? आणि बरोबर पर्याय आहे खनिज तेल उत्पादन. प्रश्न आहे, अमृत क्रांती कशाशी संबंधित क्रांती आहे? अमृत क्रांती कशाशी संबंधित क्रांती आहे? पर्याय ए शेती सुधारणा, बी पेट्रोलियम, सी नद्या जोड आणि डी खनिज तेल. अमृत क्रांती कशाशी संबंधित क्रांती आहे? आणि बरोबर पर्याय आहे पर्याय सी नद्या जोड. प्रश्न आहे, इंद्रधनुष्य क्रांती कशाशी संबंधित क्रांती आहे? इंद्रधनुष्य क्रांती कशाशी संबंधित क्रांती आहे? पर्याय ए कोको उत्पादन, बी रेशीम उत्पादन, सी खनिज तेल उत्पादन आणि डी शेती सुधारणा. इंद्रधनुष्य क्रांती कशाशी संबंधित क्रांती आहे? आणि बरोबर पर्याय आहे पर्याय डी शेती उत्पादन.
प्रश्न आहे, तपकिरी क्रांती कोणत्या उत्पादनाशी संबंधित क्रांती आहे? तपकिरी क्रांती कोणत्या उत्पादनाशी संबंधित क्रांती आहे? पर्याय ए खत उत्पादन, बी कोको उत्पादन, सी मसाले उत्पादन आणि डी रेशीम उत्पादन. तपकिरी क्रांती कोणत्या उत्पादनाशी संबंधित क्रांती आहे? आणि बरोबर पर्याय आहे पर्याय बी कोको उत्पादन. प्रश्न आहे, फळ उत्पादनात भारताचा जगात कितवा क्रमांक लागतो? फळ उत्पादनात भारताचा जगात कितवा क्रमांक लागतो? पर्याय ए द्वितीय, बी प्रथम, सी चतुर्थ आणि डी तृतीय. फळ उत्पादनात भारताचा जगात कितवा क्रमांक लागतो? आणि बरोबर पर्याय आहे पर्याय बी प्रथम. प्रश्न आहे, भारतात सर्वप्रथम पशुगणना केव्हा करण्यात आली? भारतात सर्वप्रथम पशुगणना केव्हा करण्यात आली? पर्याय ए 1899, बी 1909, सी 1919 आणि डी 1929. भारतात सर्वप्रथम पशुगणना केव्हा करण्यात आली? आणि बरोबर पर्याय आहे पर्याय सी 1919. प्रश्न आहे, जगात सर्वाधिक पशुधन कोणत्या देशात आहे? जगात सर्वाधिक पशुधन कोणत्या देशात आहे? पर्याय ए भारत, बी आफ्रिका, सी अमेरिका आणि डी चीन. जगात सर्वाधिक पशुधन कोणत्या देशात आहे? आणि बरोबर पर्याय आहे पर्याय ए भारत.